नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये चार डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने तेलुगू टायटन संघावर तेहतीस छत्तीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून गगन गौडा पंधरा रेड पॉईंट, हितेश तीन टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन संघाकडून विजय मलिक नऊ रेड आणि दोन टॅकल पॉईंट, सागर दोन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये गगन गौडा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच हितेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये बंगाल वॉरियर्स संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर बत्तीस एकोणचाळीस असा सात गुणांनी विजय मिळवला. बंगाल वॉरियर्स संघाकडून मनिंदर सिंग अकरा रेड पॉईंट, मयूर कदम पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत संघाला विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून विनय दहा रेड पॉईंट, शिवम पठारे आठ रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत या सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये मनिंदर सिंग हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच मयूर कदम हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.